राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली शरद पवार गटाचे कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या दोन खंद्या समर्थकांनी त्यांची साथ सोडत अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय हा आव्हाड यांच्यासाठी मोठा धक्का असल्याचं सा सांगितलं जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती आव्हाडांचे निकटवर्ती अभिजित पवार आणि हेमंत वाणी हे आता अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामील झाले ठाणे जिल्ह्यात येणारा कळबा मुंब्रा हा विधानसभा मतदारसंघ शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा बालेकिल्ला मानला जातो गेल्या अनेक वर्षांपासून ते या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आलेत आव्हाड यांची साथ सोड सोडणारे अभिजित पवार हे पालिकेची निवडणूक लढण्याची तयारी करतायत त्यांनी आव्हाड यांचे स्वीय सहाय्यक म्हणूनही काम केलंय तर हेमंत वाणी आणि त्यांची पत्नी सीमावाणी हे पालिकेची निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत राष्ट्रवादी पक्षात उभी फूट पडल्यानंतर ठाण्यातही राष्ट्रवादीचे दोन गट पडले शहराध्यक्ष आनंद परांजवे आणि माजी नगरसेवक नजीब मुल्ला यांनी आव्हाड यांची साथ सोडत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला मात्र अभिजित पवार आणि हेमंत वाणी यांनी या विधानसभेच्या निवडणुकीतही आव्हाड यांचं काम केलं होतं या दोन्ही खंद्या समर्थकांनी आव्हाड यांची साथ सोडली असून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत मंगळवारी पक्षप्रवेश केला आहे झाले होते महाराज पण त्यात त्या प्रकरणामध्ये थोडस हात मिळवणी झाली त्यात थोडस वेदनादायक होत ठीक आहे काही गोष्टी असतात बोलून दाखवायच्या नसतात आपल्या मनात ठेवायचे असतात कार्यकर्त्याने त्या हिशोबाने त्या गोष्टी चालत होत्या चालत राहिल्या आम्ही काही जास्त बोललो चर्चा झाली दादांबरोबर म्हणजे एक दादांबरोबर काम करण्याची वेगळीच मजा आहे कारण की मी स्वीस असताना मी बघितलं नाही त्याच्या आधी स्वीसच्या आधी पण मी राष्ट्रवादी विद्यार्थी अध्यक्ष होतो मी काम करत राहिलो काम करत होतो त्याच्यानंतर मग स्वीस होऊन परत मग मी एका प्रभागाची जबाबदारी स्वीकारली होती पण दादा ज्या पद्धतीने दादांनी जबाबदारी दिली की मला एक कोकण विभागाचा अध्यक्ष केलं मग त्यातून जे काम करायची प्रस्तुती निर्माण होईल आता ज्या पद्धतीने आम्ही काम करतो तुम्ही बघालच आणि प्रभागातील तर काम त्यामध्ये तर आम्ही मागे हटणार नाही काम करत राहू चांगल्या पद्धतीने काम व्यावसायिक असं मी काही एवढा मोठा आहे की ते माझ्या बरोबर व्यावसायिक संबंध ठेवतील पण राजकीय संबंध ठेवायचे की नाही ठेवायचे ते आता साहेबांवर आहे मोठे नेते त्यांच्याबद्दल असं बोलणं योग्य नाही त्यांच्या स्वभावाबद्दल बोलणे योग्य नाही जे काही पुढे काही गोष्टी येतील काही गोष्टी असतात ज्या बोलून दाखवायच्या नसतात मी पण बोलून दाखवत नाहीये कारण की माझी सवय की बाबा मनात ठेवत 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 मी मी मन हलक कधी केलं नाही त्यामुळे मी काही न बोलता मोबाईल बंद केले आणि 日本、日本、日本ネガティブ、論上すれ。